स्वयंपाक तयार, जेवण ना पहिले खाट गादी तयार. आते कस काय वातावरण? आते मन बहीण हरतालिकाना उपास धरलेस, गलीमा च्या पेत फिरस नी आऊ भाऊ पोरेसले झोका देस. गणज उलट होई जायला शिवा. ते जर सांगत ना, ते बी एक कीर्तन होई जात माऊली बाबा आपलं. नुसतं तिथलं सांगा मग. पहिलं काहीच राहायला नाही. पहिलं वातावरण देखू या बाबा लोके, यासन्या म्हाताऱ्या बिचाऱ्या खावाडाना टाइमले बी चांगलं खावाड्यात. रातले या थंडीमा उडीदनी दाय भिंजी देत आणि सकाळमा कच्ची उडीदनी दाय खावाड्यात. असा दांडगल्ला म्हातारा राहत ना, एकच गुमामा बैलले बसाड देत. हा, असा म्हातारा राहत पहिला. आता एक 23 वरीसना पोऱ्या हातले पाटा गयामा गुंडाईन फिरायना म्हणतं, "काय रे भाऊ, काय वय?" म्हण, "मला बकरीन गोमाल देना." "अय, हत तिने आणना गंदा मारतून गंदा. बकरीन गोमाल देना, हात मोलनी ना." बानड सुरत ना. खावाले चांगलं नाही ना हो बाबा. खावाले चांगलं नाही. हो, नाही ते पहिला म्हातारा खाय. दुपारनी बरे भाजी जर सर जाय ना, हो, मन बाप सांगे माले, भाऊ म्हणे, आमना टाइमले अशी भाजी बुजी सर जाय ना, मन माय असं भाजी रांधा रुंधा ना किंवा त्या दुकानवर ना खावाडे नाही, मग भाकर टाके, भाकरना काला मोडे, त्यामा तेल टाक दे, गुई चुरी दे न गुईना काला. बरोबर आहे ना बाबा? असा वजनमा खायात म्हातारा. हो. आते ना पोरे झोप माय उठतात, माव, माल पाव.